महाराष्ट्रातील जनतेचे धन्यवाद. नमस्कार. महाराष्ट्रातील जनता इतर राज्याच्या जनतेच्या तुलनेने अलग आहे, स्पेशल आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता ही एक विचाराने येऊ शकते. महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे, तज्ज्ञ आहे, सुशिक्षित आहे, इमानदार आहे आणि सहनशीलता आहे. या सहनशीलतेचा गैरफायदा राजकीय नेत्यांनी घेतलेला आहे. गैरफायदा घेतला म्हणजे सहनशीलता आहे म्हणून जनता ही भोळी नाही, भाबडी नाही आणि भित्री तर अजिबात नाही. परंतु एकमेव असं एक व्यासपीठ नसल्यामुळे तुमचं भागलं. तुम्ही आत्ताच पार पडलेल्या गणेशोत्सवाच्या कार्यक्रमात, त्याआधी झालेल्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही जे नेते समजता, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे असाल, गुंडगिरी प्रवृत्तीचे असाल, वंशवादी असाल, तुम्ही आपापल्या क्षेत्रामध्ये आपल्या पैशाचा गैरवापर करून हे उत्सव साजरे केले, बॅनर लावले, फलक लावले आणि गाजावाजा केला, आरडाओरडा केला आणि आम समाजातील जनतेच्या शांततेचा भंग केला. तरी पण तुम्ही लोकप्रिय नाहीत. बॅनरबाजी लावली म्हणून तुम्ही लोकप्रिय अजिबात नाहीत आणि त्यामुळे तुमचा हा अज्ञानीपणा आहे, अडाणीपणा आहे आणि तुमचा दोष नाही, हा आजपर्यंत चालत आलेल्या प्रोसिजरचा दोष आहे, चालत आलेल्या गैरपद्धतीचा दोष आहे. परंतु त्याची आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बदल होणार आहे. तुमची प्रोसिजर झिरो होणार आहे. सैनिक समाज पार्टीने आणि डॉक्टर दरेकर यांच्या एकत्रित तिसऱ्या आघाडीने असा प्लॅन केला आहे की आता राजकारणामध्ये उडी घेऊन आम समाजातील नागरिकालाच आमदार करायचं आहे, आम समाजातील नागरिकालाच मंत्री करायचं आहे आणि आम समाजातील नागरिकाचं सरकार आणायचं आहे, म्हणजे आणायचं आहे. त्यासाठी मी महाराष्ट्रातील जनतेची तुलना केली इतर राज्यापर्यंत. इतर राज्यापेक्षा महाराष्ट्रातील जनता लवकर सैनिक समाज पार्टीला जोडली गेली, तिसऱ्या आघाडीला जोडली गेली. आता जो आमचा 29 तारखेला पुणे येथे जो मेळावा आहे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत बलवीर सिंग परमार साहेब येणार आहेत, त्यासाठी महाराष्ट्रातील संपूर्ण जनता ही तयारीला लागली आहे. कारण त्या ठिकाणी सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजीचं नोशन क्लिअर केलं जाणार आहे, जमलेल्या सभेला संबोधित केल्या जाणार आहे. What is exactly ही लढाई काय आहे तिचं अवलोकन केल्या जाणार आहे. आणि महाराष्ट्रातील 288 विधानसभा निवडणुकीत 288 मतदारसंघामध्ये अशा तिसऱ्या आघाडीच्या उमेदवारांना सोबत घेऊन तिकिटाची निश्चिती केली जाणार आहे. त्यामुळे गर्दी होणार म्हणजे होणार, खूप गर्दी होणार. परमार साहेबांनी जरी सांगितलं असलं की ज़्यादा भीड करने की जरूरत नहीं है, लेकिन येणाऱ्या लोकांना आपण थांबवू शकत नाही, कारण लोक हे जागृत झाले आहेत. महाराष्ट्रातली जनता जागृत झाली आहे आणि महाराष्ट्रातील जनतेने महायुती, महाआघाडी किंवा कोणत्याही प्रस्थापित घराणेशाही नेत्याच्या नावाने चाललेल्या पक्षाचा समूळ नायनाट करायचा ठरवलं आहे. प्रत्येक उमेदवाराला हरवायचं आहे, हरवायचं आहे, हा उद्देश पुढे ठेवलेला आहे आणि त्यामुळे पुणे येथे गर्दी होणार आहे. आणि तुम्ही सर्व महाराष्ट्रातील तज्ज्ञ लोकांनी हाच निरोप समजून, हेच निमंत्रण समजून पुणे येथे 29 तारखेला यावे ही आपणास नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा आणि तिसऱ्या आघाडीचा विजय असो.